नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता आज शेतकरी आलेले आहेत आणि आपल्याकडे एकदम सारा असा लॉट उपलब्ध झालेला आहे म्हशीचा. म्हशी बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, एक दोन तीन आणि चार म्हशी टोटल आपल्याकडे आता विक्रीसाठी अवेलेबल होत्या. तर आता शेतकरी आलेले आहेत. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम, जय शिवराय. तर आज कुठून शेतकरी आले होते?
हे अकोला, अकोलावरून आले.
अकोल्याचे आहेत का? तर आज काही खरेदी विक्री?
हे नाही घेतलं आज.
हा
आज गरीब म्हणजे एक होतकरू आणि शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून हे शेतकरी आपलं चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून अर्जुनराव तुमच्या माध्यमातून माझ्याकडे आले आणि आज सकाळी तीन ह्या चार म्हशी घेतल्या त्या.
हा हा
आणि तरी आज असं वाटलं होतं, आज जरांगे पाटलांना आपलं तिकडं हे चालू आहे मोर्चाचं, आणि त्याच्यामुळे बाजारावर खूप परिणाम झाला.
म्हशात हा हा हा
आणि आमचा पण चेअरमन डेअरी फार्मचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा आहे. आमच्या चेअरमन डेअरी फार्मची एक गाडी भरून गेली आज.
आपली दोन्ही गाडी भरून गेले.
हो, घोडेगावमधून सुद्धा एक गाडी भरून गेली आमच्या चेअरमन डेअरी फार्मची.
तर मित्रांनो आपल्या चॅनल मार्फत सुद्धा मनोदादा जरांगे यांना पाठिंबा आहे.
दादांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजासाठी माणूस लढतो त्याच्यासाठी, त्याच्यामुळे या बाजारावर सुद्धा आज परिणाम झाला.
हा तर नमस्कार दादा. बोला बोला बोला, कोणी बोला काय अडचण? नमस्कार,
बोला बोला, सांगा तुमचं नाव.
काय नाव म्हणलं?
विलास बांगरे.
विलास भांगरे. तर दादा कसं काय वाटला बाजार वगैरे?
बाजार म्हणजे माल पाहून बाजार आहे योग्य ते माल, योग्य त्या म्हशी,
हा हा
बरं, आम माझ्यावर आहे का व्यवस्थित माल दिला का मी तुम्हाला?
एकदम व्यवस्थित. हो, दिला.
हा,
तर बघू शकता मित्रांनो शेतकरी आले होते. टोटल किती जण आले होते आपण भाऊ?
पाच सहा.
पाच सहा जण.
पाच सहा जण आहे, पाच सहा जण.
हा तर
त्यांनी संघ हे मुलगा सुद्धा बाजार पाहण्यासाठी आला. हा सुद्धा शाळेत कितवीला आहे तू? नववीला आहे.
नववीला.
त्याला सुद्धा हौस लागली. दिल्या त्या दिल्या दिल्या त्या एक पस्तीस.
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सौदा झाले. आता तुम्ही म्हशी बघू शकता. म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत. एक लाख पस्तीस हजार रुपयाच्या भावाने आता या संपूर्ण म्हशी दिलेल्या आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही गोठ्यावर येऊन संपर्क करू शकता किंवा आपल्या हा
आणि खूप शेतकरी माणसं, खूप कष्टकरी माणसं. मला त्यांनी बऱ्याच दिवसापासून त्यांचा आग्रह होता, चेअरमन साहेब आम्हाला बाजारला यायचं. उलट त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी एक दिवस बोलवलंय.
हा हा
आपण तुमच्या माध्यमातून आपण आपण सुद्धा त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांना वेळोवेळी त्यांना सुद्धा अजून त्यांचं कशी याच्यात प्रगती होईल त्यांना अजून मार्गदर्शन करू.
चालतंय.
त्यांनी आता दोन वाघ छोट्याल्या वगारी पण घेतल्या.
वगैरे पण खरेदी केली.
हो, तुम्हाला त्या वगारी सुद्धा दाखवतो.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या वगैरे पण बघू. तर दादानी दोन वगैरे पण खरेदी केले. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जर घोडेगाव बाजारात तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर चेअरमन डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता.